नमस्कार. सिल्लोडला मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच आहे. एक सर्वसाधारण शेतकऱ्याचा पोरगा. शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला जे नुकसान झालं ते तर भरून निघू शकत नाही, पण कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान शेतकऱ्याला मिळाले पाहिजे याच्यासाठी आंदोलनावर बसला. पण हे मुर्दाड देवाभाऊचं सरकार त्याच्याकडं ढुकूनही पाहून नाही राहिला. लाज वाटायला पाहिजे. गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. अजित भाऊ, देवाभाऊ, एकनाथ भाऊ लंबाल्या गोष्टी करते. काल आम्ही या आंदोलनाला भेट द्यायला जाणार होतो, पण आम्हाले तिथं किटा वाटता वाटताच मराठवाड्यात आम्हाला नऊ वाजले आणि मग ठीक आहे, आमचा दुसऱ्या दिवसचा शेड्यूल इकडं लागून होता म्हणून आम्हाला येता आलं नाही. नाहीतर आम्ही फोन बी केला होता का आम्ही येणार आहे म्हणून, पण आम्हाला तिथंच नऊ वाजल्यामुळे आम्ही सिल्लोडले जाऊ शकलो नाही. आम्ही संभाजीनगरहून वापस आलो. नाही तर आमची खूप इच्छा होती का एक शेतकऱ्याचा पोरगा शेतकऱ्यासाठी लढत आहे, झटत आहे, आंदोलन करत आहे, त्याच्या नाकातून रक्त वाहून राहिलं, ठीक आहे, त्याच्या किडनीवर परिणाम होऊन राहिले, त्याच्या रक्तामध्ये किटोनचं प्रमाण, लघवीमध्ये किटोनचं प्रमाण वाढून गेलं. आज आंदोलनाचा आठवा दिवस आहे तरी शासन ढुकून पाहून नाही राहिलं. तो ठीक आहे, मंगेश साबळे म्हणते का मला मुख्यमंत्र्यासोबत बोलायचं आहे, पण कलेक्टर मुख्यमंत्र्यासोबत बोलणं करून देत नाही. अजून एक साधं डेलिगेट त्याच्यापर्यंत आलं नाही. लाजीरवाणी गोष्ट आहे का या देशाचा शेतकरी जगाचा पोशिंदा यानं फाट्यावर फेकलेला आहे, म्हणून या सरकारचा मी धिक्कार करतो. आणि सगळ्यात पहिले माझी मागणी राहील, माझा पाठिंबा आहे मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला आणि त्याच्या या शेतकऱ्याच्या पोरासोबत आम्ही खंबीरपणे उभं राहिलो पाहिजे आणि शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्याची, त्याच्या मालाले भाव भेटलेच पाहिजे आणि नुकसान भरपाईत भरभक्कम रक्कम शेतकऱ्याले हेक्टरी पन्नास हजार रुपये कर्जमाफी जशी पंजाब सरकारनं दिली तशी आमच्या सरकारनं द्यावी. लंबाल्या गोष्टी सांगता महाराष्ट्र अग्रेसर राज्य आहे, देशात पहिल्या क्रमांकावर आहे. आता का मेले का तुम्ही? म्हणून माझा प्रश्न आहे, तुम्ही हे लक्षात ठेवा, या व्यवस्थेला आपण प्रश्न विचारले पाहिजे. एक शेतकऱ्याचा पोरगा तिथं लढून राहिला, ठीक आहे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलो पाहिजे. आम्ही त्याच्या पाठीशी आहे आणि आंदोलन ठीक आहे, आंदोलन यशस्वी झालं पाहिजे. फक्त मंगेश भाऊला माझं सांगणं राहील का तुमच्या जीवाची काळजी करा, ठीक आहे, तुमचा जीव आमच्यासाठी मोलाचा आहे, ठीक आहे. सर सलामत तो पगडी पचास, फिर से लढेंगे साले को, लेकिन या सरकारले जाग्यावर आणल्याशिवाय आपण ठेवू नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.